म्हसळा तालुक्यात खैराची तस्करी, सहाय्यक वनरक्षक रोहित चोबे यांची कारवाई. कारवाई दरम्यान खैराचा माल आणि चार दुचाकी जप्त. जप्त चार दुचाकीपैकी नंबर प्लेट असलेल्या दोन दुचाकी घेऊन तस्कर पसार. नंबर प्लेटमुळे तस्करांची ओळख पटली असती. म्हसळा तालुक्यातील खैर तस्कर सक्रिय असल्याचे चित्र उघड झाले आहे. गुरुवारी सायंकाळी 6 वाजल्याच्या सुमारास खैर तस्कर म्हसळा तालुक्यातील ताम्हाणे शिर्के येथील जंगलात खैराच्या झाडाची तोड करीत असल्याची माहिती शिर्के यांनी वन खात्याला दिली. यावेळी सहाय्यक वन संरक्षक चोबे व त्यांच्या टीमने या ठिकाणी धाड टाकली असता तस्कर घटनास्थळावरून आपल्यासोबत आणलेल्या चार दुचाकी गाड्या व सोललेले खैर ठेवून पसार झाले. यानंतर वनसंरक्षक श्री चोबे यांच्यासोबत असलेल्या कर्मचाऱ्याने ही कारवाई सायंकाळी उशिरा झाल्याने नामी शक्कल लढवत या चारही दुचाकींच्या टायरमधून हवा सोडून जप्त केलेल्या दुचाकी व खैराचा माल घटनास्थळी ठेवून निघून गेले. मुळात कारवाईनंतर या दुचाकी आणि खैराचा माल हा वनविभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याच क्षणाला आपल्या कार्यालयीन जागेत न्यायला पाहिजे होता. परंतु या कर्मचाऱ्यांचा हलगर्जीपणा म्हणायचा की कर्मचारीच यात सामील होते असा प्रश्न उद्भवतो. महत्वाचा मुद्दा म्हणजे या चार दुचाकीमधून ज्या दुचाकींना नंबर प्लेट होती त्या दुचाकी या तस्करांनी पसार केल्या आहेत. त्यातही दोन्ही टायरमधून हवा काढलेली असताना नंबर प्लेट असलेल्याच दुचाकी तस्कर पसार करतात. त्यामुळेच खैर चोरी करणाऱ्यांना मदत करण्यात म्हसळा वन विभागाचा मोलाचा वाटा असल्याचा आरोप शिवसेना जिल्हाप्रमुख तथा वन समिती अध्यक्ष नंदू शिर्के यांनी केला आहे.
नमस्कार, मी नंदू शिर्के या ठिकाणी खामगाव, म्हसळा तालुक्यातील खामगाव या वनव्यवस्थापन समितीचा अध्यक्ष आहे. काल संध्याकाळी 6 वाजता ताम्हाणे शिर्के या ठिकाणी खैर जातीची ही जी लाकडं आहेत ती चोरांनी त्या ठिकाणी तोडून ठेवली होती आणि आम्हाला नंतर संध्याकाळी 6 वाजता समजलं. त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. त्या ठिकाणी हा संपूर्ण मुद्देमाल संपूर्ण डिपार्टमेंटसहित आम्ही सगळ्यांनी ताब्यात घेतला आणि त्यानंतर त्या ठिकाणी 4 बाईक सापडल्या, परंतु त्या 4 बाईक रात्री त्या चोरांनी तिथून पुन्हा घेऊन गेले आणि त्यातल्या 2 बाईक नंतर मग डिपार्टमेंटने पकडल्यात. तर ही अशी घटना कालची अतिशय वाईट घटना कालची घडली. मला असं वाटतं या ठिकाणी संपूर्ण भागामध्ये चंदन हा लाकूड संपूर्ण नामशेष झालेला आहे आणि यानंतर ही खैर हा सुद्धा नामशेष होण्याच्या मार्गावर. याचं मूळ कारण या ठिकाणचे वनरक्षक जे आहेत हेच, जसं आपण म्हणतो की कुंपण शेत खात आहे अशा पद्धतीची ही भूमिका ही इथले वनरक्षक घेत आहेत. मला असं वाटतं याच्यावर कुठेतरी सखोल चौकशी व्हायला पाहिजे आणि जेणेकरून इथला हा खैर जातीचा लाकूड आहे हा वाचला पाहिजे, जेणेकरून आपल्या भविष्याच्या पिढीसाठी आपण सांगू शकतो की हो, आम्ही हा लाकूड वाचवलेला आहे.
Bureau news, Goregaon.